बिजवडीच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्की, जीवे मारण्याचीही धमकी, याबाबत Dahiwadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बिजवडी येथील श्रेणी दोनच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना खाजगी लोकांनी येऊन धक्काबुक्की, मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी Dahiwadi पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल झाला. याबाबत केशव शिवाजी जाधव, राहणार जाधववाडी, तालुका माण यांनी तक्रार दिली आहे. पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या तक्रारीनुसार बिजवडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्याच्या समोर कंपाऊंडमधून दवाखान्यात जाऊन पशु तपासणीची फी जास्त घेतली जाते. याबाबत पाहणी करण्याकरता पशुवैद्यकीय दवाखान्यात गेले. यावेळी शंकर बापू जाधव, ओमकार शंकर जाधव राहणार जाधववाडी तालुका माण, प्रवीण उत्तम भोसले राहणार बिजवडी तालुका माण या तिघांनी संगनमत करून स्वाभिमानीचे बिजवडी शाखेचे सचिव दादासो अप्पासो भोसले यांच्या शर्टाची कॉलर धरून लाता बुक्क्यांनी मारहाण करत घाणेरड्या शब्दात शिवीगाळ केली. त्याचबरोबर धक्काबुक्कीत त्यांच्या चष्म्याचं नुकसान करत तो फोडून टाकण्यात आला. त्यानंतर तू माझे काही एक वाकडे करू शकत नाही, तुला जे काही करायचंय ते कर असं म्हणून मला व माझ्या साथीदारांना हातपाय तोडण्याची व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी Dahiwadi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक आर पी खाडे करीत आहेत.
मी अ, दादासो अप्पासो भोसले, मुक्काम पोस्ट बिजवडी. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अ, बिजवडी शाखेचा सचिव. आणि अ, ज्यावेळेस मी अ, बिजवडीच्या शासकीय दवाखान्यात, जनावरांच्या शासकीय दवाखान्यात अ, गेलो होतो, अ, तिथे अ, आमचे अ, स्वाभिमानीचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शासकीय डॉक्टरांना विचारत होते की तुम्ही जनावरांची अ, फी ज्यादा का घेता आणि फी ज्यादा घेत असताना इथे अ, जे खाजगी डॉक्टर आहेत ते खाजगी डॉक्टर अ, एवढ्या संख्येने इथे असतात कशासाठी, हा जाब विचारला असता तेथील जे खाजगी डॉक्टर उपस्थित होते आणि अ, तिथे खाजगी डॉक्टरांच्या घरचे जे पेरेंट्स उपस्थित होते त्या अ, लोकांनी डायरेक्ट आम्हाला आमच्यावर हल्ला केला आणि अ, आम्हाला डायरेक्ट मारहाण करायला चालू केलं. त्याच्यामध्ये माझा त्यांनी अ, साडेतीन हजाराचा चष्मा तोडून टाकला, माझ्या अ, शर्ट फाडण्यात आला आणि अ, मला अ, अ, धक्काबुक्की केली.
नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार केशव शिवाजीराव जाधव. आज माण तालुक्यामध्ये जो खाजगी डॉक्टरांचा सुळसुळाट झालेला आहे त्याच्याविषयी आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वी रितसर पत्र दिलं होतं, परंतु स्थानिक शेतकऱ्यांची तक्रार आल्यामुळे आज आम्ही बिजवडी श्रेणी दोनच्या दवाखान्यामध्ये डॉक्टरांना जाब विचारायला गेले असता डॉक्टर शिवाजीराव आटोळे यांनी आमच्याशी चांगलं बोलणं केलं, परंतु त्या डॉक्टरांच्या हाताखाली जी असणारी जी बेकायदेशीर टीम आहे किंवा जो डॉक्टरांचा सुळसुळाट झालेला आहे त्यांनी गुंडांची टोळी बोलवून आम्हाला मारहाण केली. माझ्यासोबत असणारे दादासो आप्पासो भोसले यांचा शर्ट फाडून त्यांचा चष्मा सुद्धा फोडला. माझ्या तोंडावरती बुटाच्या दोन लाता घालण्यात आल्या व आम्हाला सांगितलं गेलं की केशवराव तू बाहेर ये, तुझा तुला आम्ही जिवंतच ठेवणार नाही, अशी धमकी देण्यात आली.
Apala Awaaz news network, Eknath Waghmode, Dahiwadi.